Hello student, बघा आपण आधी दोन कृती घेतलेल्या आहेत आणि आता आपली तिसरी कृती आहे. तर Hour Of Code या उपक्रमाअंतर्गत हॅकेथॉन स्पर्धा आहे, त्या स्पर्धेसाठी आपण ही ऍक्टिव्हिटी घेत आहोत. आणि ही ऍक्टिव्हिटी घेण्यासाठी आपल्याला जी संधी उपलब्ध करून दिली अशी आपले छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद, त्यानंतर आपले डाएट आणि LFE म्हणजे लीडरशिप फॉर इक्विटी या संस्थेने आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तर आपण सर्वांना आपण सगळे thank you म्हणूया. Thank you, very good. चला आता आपण पुढे बघूया, चला कार्टून बनवायला शिकूया. मग या ऍक्टिव्हिटीसाठी उद्दिष्ट काय आहे, तर विद्यार्थ्यांना ब्लॉक बेस्ड कोडिंग बद्दल माहिती करून द्यायची. म्हणजे तुम्हाला ब्लॉक बेस्ड कोडिंग बद्दल माहिती करून घ्यायची. बघा तुम्ही नशिबान आहात की तुम्हाला अगदी इतक्या कमी वयामध्ये कोडिंग विषयी माहित होते, ब्लॉक बेस्ड कोडिंग विषयी माहिती होते. तुम्हाला अल्गोरिदम, सिक्वेन्सिंग, डिबगिंग असे शब्द ऐकायला येतात, त्याच्याविषयी तुम्हाला माहिती मिळते. आणि यासाठी लागते आपल्याला computer, smart TV, laptop, tablet. तर आपल्याकडे या सगळ्या गोष्टी आहेत. आपल्याकडे कम्प्युटर पण आहे, स्मार्ट टीव्ही सुद्धा आहे, आपल्याकडे लॅपटॉप सुद्धा आहे आणि आपल्याकडे टॅब सुद्धा आहे, बरोबर? आणि आपल्या क्लासमध्ये स्मार्ट टीव्ही पण आहे की नाही? Very good. तर मग आपण याचा करूया. आता याच्यामध्ये नवीन शब्द संपत बघा, काय तुम्हाला नवीन काय मिळेल? आधीच्या ऍक्टिव्हिटी मध्ये आपण तीन शब्द शिकलो होतो. सांगा बरं, पहिला शब्द अल्गोरिदम, दुसरा शब्द सिक्वेन्सिंग, तिसरा डिबगिंग. शाबास, बरोबर आहे की नाही? आता याच्यामध्ये नवीन शब्द काय आहे, तर ब्लॉक बेस्ड कोडिंग आणि स्क्रॅच. आता ब्लॉक बेस्ड कोडिंग म्हणजे काय, की ब्लॉक बेस्ड कोडिंग ही कम्प्युटरला सूचना देण्याची एक भाषा आहे, एक माध्यम आहे. जसं की मी तुमच्यासोबत बोलते ही भाषा आहे की नाही, तशी कम्प्युटरच्या लँग्वेजमध्ये म्हणजे त्यांच्या कम्प्युटरमध्ये ही एक प्रकारची भाषा आहे. त्या भाषेचं नाव आहे ब्लॉक बेस्ड कोडिंग. बघा पुन्हा, ब्लॉक बेस्ड कोडिंग ही कम्प्युटरला सूचना देण्याची एक भाषा आहे. म्हणजे कम्प्युटर, हे जे कम्प्युटर आहे याला सूचना देण्यासाठी, जसे की आपण रोबो माझा मित्र या कृतीमध्ये प्रोग्रामर कोणाला कमांड देत होता? रोबोला देत होता की नाही? तसं आता इथं कम्प्युटरला सूचना देण्यासाठी जी भाषा वापरल्या जाते, एक माध्यम असतं, ते असतं ब्लॉक बेस्ड कोडिंग. आणि दुसरा शब्द आहे स्क्रॅच. स्क्रॅच म्हणजे काय? स्क्रॅच ही ब्लॉक बेस्ड कोडिंग करण्यासाठी वापरले जाणारे ऍप्लिकेशन आहे. हा व्हिडिओ पाहण्यासाठी आपण कोणतं ऍप्लिकेशन वापरतो? युट्यूब बघतो. जर आपल्याला एखादी माहिती बघायची असेल, जगामधली कोणती पण माहिती बघायची असेल तर आपण काय बघतो? गुगल, बरोबर, गुगल. आणि आपण मागे बघा बघितलं तर तुमची घरं बघितलेली होते, आपण पृथ्वी पाहिली होती, वेगवेगळे शहर पाहिले होते, आपला भारताचा नकाशा पाहिला होता. ते काय होतं बरं?
नाही, त्या ऍप्लिकेशनचं नाव काय होतं?
Google.
Google map. काय होतं ते?
Google.
Google map आपण बघितलं होतं की नाही? त्यामध्ये अगदी आपण आपले स्वतःचे घर सुद्धा बघितले होते, बघितले होते की नाही? हा, त्या प्रकारे. तर स्क्रॅच हे सुद्धा काय आहे? ब्लॉक बेस्ड कोडिंग आहे. त्यामध्ये आपल्याला विद्यार्थी गोष्टी, गेम्स आणि ॲनिमेशन आणि अभ्यासक्रमाच्या संबंधित इत्यादी प्रकल्प आपल्याला तयार करू शकतो. बघा, स्क्रॅच नावाचं ऍप्लिकेशन आहे ज्यामध्ये आपण या प्रकारे म्हणजे गेम्स, ॲनिमेशन हे आपण तयार करू शकतो.
Veer
We the Veer, Veer, okay okay, Veer the robo boy.
नाही.
मग मला सांगा, वीर the robo boy हे जे कार्टून मधलं जे कॅरेक्टर आहे, तर त्याच्यामध्ये जो रोबो आहे, हे रोबो आपल्याला त्या कार्टून मुळेच कळालं की नाही? हा, आणि आपण बरेचसे वर्गामध्ये शिकवत असताना सुद्धा कार्टूनच्या माध्यमातून आपण वेगवेगळे घटक समजून घेतो, समजतो की नाही आपल्याला? हा, मग हे सगळे कार्टून बघणे, गेम खेळणे हे जवळपास सगळ्यांनाच आवडतं. तुमच्यापैकी असं कोणी बरं ज्याला कार्टून आवडत नाही, गेम आवडत नाही? जवळपास प्रत्येकाला आवडतं की नाही? ही जी ऍक्टिव्हिटी आहे, ही ऍक्टिव्हिटी आपल्याला ऑनलाईन करायची आहे, म्हणजे आपल्याला कम्प्युटरचा उपयोग करून करायची आहे. आता मी तुम्हाला तिथे बसून तुम्हाला ही गोष्ट शिकवणार आहे, तुम्ही नीट लक्ष द्यायचे. त्यानंतर आपल्याला ही गोष्ट करायची आहे बरं का. कोण कोण करणार बरं या ऍप्लिकेशन मध्ये काम? शाबास. 1 2 3 1 2 3 मोजण्याचे काय, सगळेच म्हणतात मी करणार आहे. शाबास. चलो, मग आता आपल्याला काय करायचंय बघा, इथे scratch.mit.edu ही नावाची वेबसाईट आहे, या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. जेव्हा आपण या साईटला ओके करतो तर या ठिकाणी बघा आपण डायरेक्टली आपण आपल्या या साईटवर येऊन पोहोचतो. बघा, scratch.mit.edu या नावाची जी साईट आहे या ठिकाणी आपण येऊन पोहोचतो. मग बघा, या ठिकाणी आपण काय काय काम करू शकतो ते बघा. या ठिकाणी आपण आपल्याला आता कार्टून तयार करायचे. चलो, तर मग आता आपल्याला इथे काय करायचं आहे ते बघा. या ठिकाणी बघा, स्प्राईट म्हणजे ही जी स्क्रॅच नावाची जी साईट आहे याचे ब्लॉक बेस्ड कोडिंग विषयी माहिती दिलेली आहे. यामध्ये आपल्याला बघा याला स्प्राईट म्हणतात. स्प्राईट म्हणजे काय, हे जे कॅरेक्टर दिसते तुम्हाला, हे दिसतंय तुम्हाला, हे हलतंय बघा, हे कार्टून दिसतंय हलताना, हा, याला म्हणतात स्प्राईट. काय म्हणतात त्याला? स्प्राईट. मग हे स्प्राईट आपण इथून बदलू शकतो, समजा आपल्याला वेगवेगळं घेऊ शकतो. आता कोणते कोणते घेऊ शकतो? हा, हे बघा या ठिकाणी आहे स्प्राईट. तर स्प्राईट आपण बघा हे वेगवेगळ्या प्रकारचे स्प्राईट आहे, आपण इथं निवडू शकतो. बघा दिसतंय तुम्हाला? हा, वा, आता बघा आधी तिथे कॅट होतो की नाही? हा, त्यानंतर एक कॅसी कॅसी डान्स आहे बघा, एक कॅट फ्लाइंग कॅचर, हे बघा याला स्प्राईट म्हणतात सगळ्यांना. काय म्हणतात?
हा हा बघा अर्थ पण दिसते, शाबास. बघा असे असं लक्ष पाहिजे माणसाचं. हा मंकी, आपण आता मंकी घेऊ. बघा आता जर मग आपल्याला या कोडिंग मध्ये आपल्याला स्प्राईट निवडायचं आहे या स्क्रॅच मध्ये, तर स्प्राईट निवडताना आपण समजा इथल्या याच्यापैकी आपण कोणताही घेऊ शकतो. तर आता आपण मंकी घेऊया. मंकीला क्लिक केलं की या ठिकाणी मंकी आला, दिसला का मंकी? हा, आता याला आपण हा
गाय गाय.
बघा मंकी दिसला. हा आणि हा हे तर झाला कॅरेक्टर समोरच स्प्राईट, परंतु बॅकड्रॉप्स म्हणजे काय, याच्या पाठीमागे तुम्हाला एक शाळेची इमारत दिसते का, ही सुद्धा आपण बदलू शकतो. ती कुठून बदलावं लागते आपल्याला? या ठिकाणावर. या ठिकाणावर आपण स्प्राईट घेतला, बरोबर. या ठिकाणावर आपल्याला बॅकड्रॉप घ्यायचा आहे. बॅकड्रॉप म्हणजे काय, हे जे पाठीमागे जे दिसतंय बरोबर, हे आपल्याला घ्यायचं आहे. मग पाठीमागे सध्या शाळेची इमारत दिसते, आपल्याला वेगळं घ्यायचंय. हा, तर या बॅकड्रॉपला जर क्लिक केलं तर इतक्या प्रकारचे बॅकड्रॉप आपल्याला उपलब्ध होतात, जसं की आर्किटेक्ट, बेसबॉल 1, बेसबॉल 2, म्हणजे हे बॅकग्राऊंड आहे त्या स्प्राईट जो आपण घेतला त्याच्या मागची. तर मग आपण यातली कोणती घ्यायची ते बघूया. बघू ना आपण आधी काय काय आहे. जंगल, आता आपण मंकी घेतलेला आहे ना, मग मंकी हा, मग कोणतं घ्यायला पाहिजे आपण? जंगल. ओके, जंगल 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 जंगल. बघू आला का जंगल? ये आला. हा, आता आपण इथून स्प्राईट निवडला. स्प्राईट कोणता निवडला? मंकी. आणि बॅकड्रॉप्स म्हणजे बॅकग्राऊंड आपण काय घेतला? जंगल. कारण की मंकी कुठे असतो? जंगलात. तसं तो गावामध्ये सुद्धा आलेला आहे, परंतु आपल्याला हा मंकी जंगलामधला दाखवायचा आहे. ओके, बघा आता आपण सगळ्यात पहिले आधी काय शिकलो की स्क्रॅच कसं निवडायचंय, म्हणजे हे जे कॅरेक्टर घेतलेले आहे आपण हे कसं घ्यायचं, बरोबर. त्यानंतर बॅकड्रॉप, बॅकड्रॉप म्हणजे काय, बॅकग्राऊंड आपण काय घ्यायचं. आता मंकी घेतला म्हणून आपण काय घेतलं? जंगल घेतलं. आता या मंकीला आपल्याला पळवायला, चालायला, बोलायला शिकवायचंय. म्हणजे रेडी, प्ले करायचं. चढलं बघा झाडावर, ठीक आहे नाही? हा, आता इथे बघा पुन्हा इथं घेऊ आपण त्याला. हा ओके, प्ले करायचं. बघा, हॅलो, बघा आवडलं? हा, तर या प्रमाणे हे स्क्रॅच ऍप्लिकेशन काम करते.
चला कार्टून बनवायला शिकूया. मग या ठिकाणी आपण दोन शब्द शिकलो होतो बघा, ब्लॉक बेस्ड कोडिंग आणि स्क्रॅच. ब्लॉक बेस्ड कोडिंग म्हणजे काय की कम्प्युटरला सूचना देण्यासाठीची भाषा, आणि स्क्रॅच म्हणजे एक प्रकारचं ऍप्लिकेशन आहे. आता जे आपण ॲनिमेशन तयार केलं ते कशामध्ये तयार केलं? या स्क्रॅच मध्ये तयार केलं. कशात तयार केलं? स्क्रॅच मध्ये. त्याला 10 पावलं पुढे चालण्यासाठी आपल्याला मूव्ह या बटनावर केलं होतं. त्यानंतर स्प्राईटला लुक्स देण्यासाठी से हॅलो फॉर 2 सेकंड हा ब्लॉक आपण निवडला होता. बघा, सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे हे जे घेतले आपण याला काय म्हणतात? ब्लॉक्स म्हणतात. काय म्हणतात? ब्लॉक्स. ये ऋतुजा, ये इकडे. हा, आता या ठिकाणी आपल्याला स्प्राईट बदलायचंय. कर टच कर स्प्राईटला. हा, कर त्याला. शाबास. हा, हे तर. हा हा, याच्यातलं कोणतं स्प्राईट कर वरती. हा, कोणतं स्प्राईट निवडायचं निवड, तुला कोणतं आवडतं बघ. घे ती कॅट घे. ही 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 ही. वा, बघा कॅट घेतलाय की नाही? हे बघा ही कॅट. ते माकडाला जाऊ दे वरती. आता आपल्याला चालवायला शिकवायचं, या मांजराला आपल्याला चालवायला शिकवायचंय. हा, घे मूव्ह 10 स्टेप तिथे घ्यायचं. घे मूव्ह 10 स्टेप्स. काय वाचवर ते?
Move 10 step.
हा, म्हणजे 10 पावलं चालवायचंय, ठीक आहे नाही? त्यानंतर आता त्याला आपल्याला थोडं फिरवायला शिकवायचंय. मग आता कोण येतं दुसरं निवडायला? चाल रेस. हा, याला घे, हे टर्न 15 डिग्रीजला वर तिकडे घे तिकडे. हा, शाबास, बरोबर. हा, चला आता पुढे. हसन तू चाल. हे खालचं ते टर्न 15 डिग्रीज ते घे तिकडं, घे. Very good. अरे बघा बघा, याचं टाळ्या वाजवा. माझं याने बघा, याने कृतीतून शिकला, म्हणजे त्याने ऑब्झर्व केलं की मी काय केलं आणि त्यानुसार त्याने केलं. मी तुम्हाला सांगितलंच नव्हतं की हा ब्लॉक जो आहे तो याच्यामध्ये लावायचा आहे, पण त्याने ते ऑब्झर्व केलं की सर कुठं लावताय. त्याचं असं म्हणजे इकडे हुकलं होतं, त्याने ते तिथून धरला, घेतला आणि याच्यामध्ये बरोबर त्या खाच्यामध्ये अडकवलं. याला म्हणतात ऑब्झर्वेशन, निरीक्षण. निरीक्षणातून शिकलेला. टाळ्या वाजवा त्यासाठी करत. चाल कार्तिक ये इकडं. आता हे साऊंड घे, साऊंड मध्ये हे घे, प्ले साऊंड वेन. हा, कर त्याला, तर मियाव करता ते लाव त्याच्यामध्ये. वा वा, शाबास, छान, बरोबर. हा, आता चाल की चाल चाल राज चाल. हा, मोशन मध्ये हे मूव्ह 10 स्टेपला तिकडे कर. हा, फिरव त्याला अजून, घे तिथं. Very good. हा बघा, साऊंड आहे, साऊंड मधून हे प्ले साऊंड घे त्याला, घे घे घे, शाबास. हा, आता हे झालं आता आपला. आता याला प्ले कोण करेल बरं? प्ले करायला कोण येतं? हा, कर ते टच कर. हा, ते बघा.
कोण राहिलं का? चाल प्रथमेश, चालतो का? हा, चल, हे घे, साऊंड घे, म्याव म्यावचा घे साऊंड घे, करते नाही तर वर वर डायरेक्ट सोड नको बोट. हा, वा वा वा, शाबास. आता प्ले करण्यासाठी येणार आहे भाग्यश्री. नाही नाही, चाल भाग्यश्री चाल. हा, ते इथं टिक मारायचं, नंतर माझ्या बाजूला येऊन जायचं, सगळ्यांना दिसत. ये इकडे माझ्या बाजूला. चलो चल संविधान, त्याला प्ले करायचं आहे. हा, मी याला इकडे आणतो, इथं आणून सोडतो. हा, ओके, चला लक्ष द्या आता. अरे करेक्ट, बघ कसं लात मारताय एक माकडाला, ठीक आहे? याला इकडे हा, हा, थांबा थांबा. बघा आता आपलं प्रॅक्टिकल संपत आलेलं आहे. आता अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आता कोणतरी एकच जण राहिलं. हर्षल चाल. हा, बघ त्याला इथे क्लिक करायचं आणि तिकडे जाऊन उभं राहायचं, म्हणजे सगळ्यांना दिसेल. हा हा, पळत जायचं लगेच. हा, जा तिकडे. हा, ओके रे, चला. हा, थांबा थांबा, आता इथे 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 घेऊ आपण नंतर लक्ष. हा, प्रेम राहिला, चाल प्रेम. हा, या याला क्लिक मारायचं, तिकडे माझ्या बाजूला येऊन जा. हा, ये इकडे इकडे इकडे. हा, की चला कार्टून बनवायला शिकूया. हे स्क्रॅचवर आपण शिकलेलो आहे. सगळ्यांनी त्याचं प्रॅक्टिकल पण केलं की नाही? मजा आली की नाही सगळ्यांना? कार्टून बनवायला शिकूया. मग बघा, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, डाएट आणि LFE म्हणजे लीडरशिप फॉर इक्विटी यांनी आणि यांच्या टीमने आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिली. त्याच्यामुळे या सर्वांना आपल्याला काय म्हणायचं आहे?